नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, krishi vidyapeeth bharti 2025 3 महिन्यात कृषी विद्यापीठातील जी रिक्त पदे आहेत तर ती भरण्यासंदर्भातली कारवाई केली जाईल, अशा पद्धतीची महत्त्वाची घोषणा जी आहे तर ती सरकारने केलेली आहे. काय आहे ही घोषणा, याच्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण इथं बघणार आहोत. बघा, पुण्यनगरी पेपरमध्ये ही बातमी आलेली आहे. कृषी विद्यापीठातील रिक्त पदे 3 महिन्यात भरण्यात येणार आहेत. म्हणजे ही आपल्याला महत्त्वाची घोषणा जी आहे तर ती इथं बघायला मिळते आहे. ही जी महत्त्वाची घोषणा आहे बघूया काय म्हटलेलं आहे इथं. बघा, परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात कृषी विद्यापीठांचा आकृतीबंध सुधारित करावयाची कारवाई जलद गतीने सुरू आहे. जे परभणी येथील जे वसंतराव नाईक विद्यापीठ आहे याच्या पदभरती करायची आहे, परंतु पदभरती करण्यासाठी आपल्याला माहिती असतं सगळ्यात आधी आकृतीबंध प्रॉपर लागतो. मग हा जो आकृतीबंध आहे ना मित्रांनो, तर हा आकृतीबंध सुधारित करण्याचं काम जे आहे तर ते जलद गतीने चालू आहे, म्हणजे ते काम चालू आहे. येत्या 3 महिन्यात सदरील विद्यापीठातील रिक्त पदे भरण्यात येतील असे कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सोमवारी विधान परिषदेत माहिती दिलेली आहे. म्हणजे खुद्द सरकारने विधान परिषदेत माहिती दिलेली आहे की येत्या 3 महिन्यात आपल्याला वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी येथील जे पद आहेत येत्या 3 महिन्यात ते नक्की बघायला मिळतील. म्हणून जे कोणी कृषी विद्यापीठ भरतीसाठी तयारी करत असेल तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. येत्या 3 महिन्यात आपल्याला याची जाहिरात जी आहे तर ती बघायला मिळणार आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात आमदार चव्हाण यांनी सभागृहात लक्षवेधी सूचना उपस्थित केलेल्या होत्या. सभागृहाचे लक्ष वेधले. सरळे विद्यापीठातील वर्ग 1 ते वर्ग 4, हे लक्षात घ्या बघा, वर्ग 1 ते 4 अशी किती, हे 1257 पदे रिक्त आहेत. किती? 1257 पदे रिक्त आहेत. त्यामुळे अध्यापन आणि संशोधन कार्यास अडचणी येत असून रिक्त पदांच्या संख्येमुळे एका एका प्राध्यापकास 3-3 पदांचे काम करावे लागत आहे. मागील वर्षी 4 नवीन महाविद्यालय व 2 नवीन संशोधन केंद्रे मंजूर झालेली आहेत. त्यासाठी अद्यापही पदनिर्मिती केले नसल्याचे आमदार चव्हाण यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. म्हणजे ऑलरेडी आणखी महाविद्यालय त्यांनी स्थापन केलेले, त्याचे ते पद निर्माणच झाले नाही, परंतु याचे जे पद निर्माण झालेले आहेत हे 1275चे ॲटलिस्ट, तर ते लवकरात लवकर भरावे त्याची त्यांनी मागणी जी आहे तर ती केलेली आहे. आमदार चव्हाण यांच्या लक्षवेधीला उत्तर देताना कृषी राज्यमंत्री जयस्वाल यांनी परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात कृषी विद्यापीठाचा आकृतीबंध सुधारित करावयाची कारवाई जलद गतीने सुरू असून येत्या 3 महिन्यात सदरील विद्यापीठातील रिक्त पदे हे भरले जातील हे देखील त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. म्हणजे येत्या 3 महिन्यात आपल्याला याची जाहिरात जी आहे तर ती बघायला मिळू शकते. तुम्ही जर पाहिलं असेल ऑलरेडी प्रकल्पग्रस्तांसाठीच्या जाहिराती ऑलरेडी कोकण कृषी विद्यापीठ असेल, बाकीचे कृषी विद्यापीठ असेल, पंजाबराव कृषी विद्यापीठ असेल, तर त्यांनी ऑलरेडी प्रसिद्ध केलेले आहेत. भविष्यात प्रकल्पग्रस्तांसाठी असो किंवा जनरल कॅन्डिडेटसाठी असो, तर आपल्याला लवकरच ही पदभरतीची जाहिरात जी आहे तर ती बघायला मिळू शकते. आणि तुम्ही देखील या सरळ सेवेसाठी तयारी करत असाल येणाऱ्या, कारण की भविष्यात आपल्याला खूप साऱ्या सरळ सेवा येणार आहेत, माड्याची येणार आहे, रेशीम संचालनाची येणार आहे. या सर्व सरळ सेवांची तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण एक बॅच लॉन्च केलेली, ती saralseva bharti all in one batch असणार आहे, जी तुम्हाला कुठल्याही सरळ सेवा एक्झामसाठी कामात येणार आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरला संपर्क साधा, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती देतील. आणि भविष्यात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे जे यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.